मलिकवाडमध्ये राज्य महामार्ग ७८ रुंदीकरणाला ग्रामस्थांचा विरोध, काम तात्पुरतं थांबवण्याची मागणी. मलिकवाड तालुका चिकोडी येथील मलिकवाड गावातून जाणाऱ्या राज्य महामार्ग क्रमांक ७८च्या सुरू असलेल्या रुंदीकरणाच्या कामाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. रस्त्यालगतची घरं व शेतजमिनी बाधित होण्याची शक्यता असल्यानं गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन देत काम तात्पुरतं थांबवण्याची मागणी केली आहे.
या साईडला 11 फूट, त्या साईडला 11 फूट, म्हणजेच उजव्या साईडला 11 फूट आणि डाव्या साईडला 11 फूट अशा प्रकारचं रुंदीकरण पूर्ण आलेलं आहे. आणि आमचं सगळ्यांचं काय, आमचं असं मत आहे की एकसारखं रुंदीकरण व्हावं, प्रत्येक गावामध्ये एकसारखं रुंदीकरण व्हावं, फक्त मलिकवाडाच असं काय होता कामा नये.
ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की संबंधित रस्ता पूर्वीच काही प्रमाणात रुंद करण्यात आला असून सध्या सुरू असलेल्या नव्या आराखड्यामुळे अनेक कुटुंबांना आपली घरं गमावण्याची वेळ येऊ शकते.
म्हणजे मलिकवाड हा जो मर्यादित भाग आहे एवढाच विचारात न घेता पूर्णपणे सगळ्या भागामध्ये रुंदीकरण व्हावं.
तसेच शेतकऱ्यांच्या उपजीविकेचं मुख्य साधन असलेल्या शेतजमिनीचं नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे.
फक्त असं फक्त आमच्या भागामध्येच रुंदीकरण करायचं आणि त्यामुळं शेतकरी बांधव किंवा जे काही घरं वगैरे आहेत किंवा जे काही कामगार लोक वगैरे आहेत किंवा जे व्यवसाय करणारे लोक वगैरे आहेत त्यांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात होत आहे इथं आणि त्यामुळं त्यांचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं एकसारखं रुंदीकरण व्हावं आणि सरकारने याची दखल घ्यावी.
गावकऱ्यांच्या मते या प्रकल्पाबाबत पूर्ण आणि स्पष्ट माहिती न दिल्यानं संभ्रमाचं वातावरण निर्माण झाले. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं पुढील उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत: रस्ता रुंदीकरणाचं काम तात्पुरतं थांबवावं, संबंधित यंत्रणेनं स्पष्ट घोषणा करून ग्रामस्थांसोबत खुली बैठक घ्यावी, गावाचं हित लक्षात घेऊन सुधारित आराखडा तयार करावा. हे निवेदन कार्यकारी अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग चिकोडी यांना देण्यात आलं असून त्याच्या प्रती ग्रामपंचायत मलिकवाड, तालुका दंडाधिकारी चिकोडी तसेच महसूल विभाग चिकोडी यांना पाठवण्यात आल्या आहेत.
कुठल्याही परिस्थितीमध्ये
दरम्यान प्रशासनाने या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून ग्रामस्थांशी चर्चा करावी आणि योग्य तो तोडगा काढावा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जाते. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
पुन्हा आलेला आहे. आणि आमचं सगळ्यांचं काय, आमचं असं मत आहे की एकसारखं रुंदीकरण व्हावं, प्रत्येक गावामध्ये एकसारखं रुंदीकरण व्हावं, फक्त मलिकवाडलाच असं काय होता कामा नये. म्हणजे मलिकवाड हा जो मर्यादित भाग आहे एवढाच विचारात न घेता पूर्णपणे सगळ्या भागामध्ये रुंदीकरण व्हावं. फक्त असं फक्त आमच्या भागामध्ये रुंदीकरण करायचं आणि त्यामुळं शेतकरी बांधव किंवा जे काही घरं वगैरे आहेत किंवा जे काही कामगार लोक वगैरे आहेत किंवा जे व्यवसाय करणारे लोक वगैरे आहेत त्यांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात होत आहे इथं आणि त्यामुळं त्यांचं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं एकसारखं रुंदीकरण व्हावं आणि सरकारने याची दखल घ्यावी कुठल्याही परिस्थितीमध्ये.